नमस्कार, मी Yogita Mokde नवी दृष्टीमध्ये पुन्हा तुम्हा सर्वांचं एकदा स्वागत करते. तुम्ही केलेले लाईक्स, कमेंट, शेअर्स यासाठी मी तुमचे फार आभारी आहे. इतकंच नाही तर तुमचे आलेले पर्सनली कॉल्स किंवा तुमचे आलेले मेसेजेस आणि स्पेशली तुमचे आलेले विषय की मॅम प्लीज या विषयावर बोला, जे माझे रेग्युलर <clears throat> listener आहेत, म्हणजे असे नेहमी रेग्युलरली ऐकतात, त्यांच्यासाठी खास संजीव सरांकडनं हा आला होता की मॅडम कामामध्ये सत्यता राहत नाही, सातत्य राहत नाही. अगदी मानवीय म्हणजे स्वभाव आहे हा. इवन माझंच काय तुमचं आणि तुमचंच काय आणि माझा हा सगळ्यांचा सेम प्रॉब्लेम आहे. पण आपली कन्स्टंटन्सी राहू शकत नाही आपल्या याच्यामध्ये, जे आपण ठेवू शकत नाही किंवा आपण ठेवत नाही. <clears throat> तर वाचनामध्ये आलेल्या नीतिशतकम या पुस्तकामधून भर्तृहरी यांनी लिहिलेलं ते नीतिशतकम आहे आणि त्यामध्ये श्लोकामधला हा श्लोक वाचताना मला म्हणजे फार आवडला. त्या त्याबद्दल मी आज बोलते आहे की सातत्य कसं टिकवून ठेवायचं. त्यासाठी भर्तृहरी म्हणतात, संकट येईल त्या भीतीने काही नीच लोक, नीच लोक म्हणजे त्या कर्मासाठी आरंभच करत नाही. मध्यम लोक आरंभ करून ते विघ्न आले की ते थांबवून देतात आणि मात्र विघ्नांचे वारंवार आघात झाल्यानंतर सुद्धा जी उत्तम लोकं आहेत ते कधीही कार्य अर्धवट सोडत नाही, म्हणजे त्याला ते पूर्णत्वास नेतात, असं श्री भर्तृहरी महाराज म्हणतात. या श्लोकामध्ये जेव्हा ते सांगत आहेत की तीन प्रकारचे लोक संकटांना प्रतिक्रिया देताना आढळतात, त्यांच्या या प्रतिक्रियेवरूनच त्यांची विभागणी केलेली आहे. या जगात कोणत्याही कार्यास विनयासास तसेच संकटे ही सर्व मार्गावर सर्वदा सर्वत्र आपल्याला आढळतात, पण संकटांकडे कसे पाहायचे आणि त्यांना कसे हाताळायचे हे आपल्याला ठरवता आले पाहिजे. संकटे येणारच, गृहीत धरूनच आहे. <clears throat> काही लोक कार्यास आरंभच करत नाही, उलट आधीच त्यांचं सुरू होऊन जाते की म्हणजे शंका आधीच त्यांच्या मनामध्ये येते की हे होईल कसं, मी करू शकेल का, मग मी केल्याने याचा परिणाम काय होईल, मी मेहनत केल्यानंतर मला यश मिळेलच का. अशा प्रकारचे या ठिकाणी कवी म्हणत आहेत की अशा लोकांना नीच प्रवृत्तीचे लोक असं त्यांनी म्हटलेलं आहे. त्यानंतर दुसरा गट म्हटलेला आहे मध्यमवर्गीयांचा, की जे कार्य सुरू करतात, म्हणजे खूप आधी सुरुवातीला खूप जोश असतो आणि पण नंतर मग एखादं संकट आलं की मग ते अर्धवट सोडून त्याच्यातून पळ काढतात किंवा व्यवहारामध्ये आरंभ शून्यसुद्धा अशा व्यक्तींना म्हटले जाते. म्हणजे सुरुवात पटाईत असतात आणि परंतु त्याचा शेवट ते नेत नाही. अशा प्रकारचा दुसरा मध्यमवर्गीयांचा गटाचा लोक म्हटलेला आहे. आणि त्यानंतर तिसरा गट आहे तो म्हणजे उत्तम लोकांचा. आता उत्तम लोकांचा काय, यांच्यामध्ये कार्य हे हातात घेतातच, <clears throat> कार्य घेत असताना ऑब्व्हियसली संकटे येणारच, पण आलेल्या संकटांना व्यवस्थितपणे तोंड देण्याची प्रवृत्ती किंवा त्यांची मनस्थिती आधीच झालेली असल्याकारणाने त्यांना त्या ती सोडवण्यासाठी इतर प्रकारचे लोकही मिळतात आणि ते प्रयत्नही करतात. आणि त्या कार्याचा त्याग करणं हे त्यांच्या म्हणजे डिक्शनरीमध्ये नसतंच, शब्दकोड्यांमध्ये नसतंच अशा प्रकारचे. मग आता यावरून तुम्ही ठरवायचं आहे की आपण कुठल्या वर्गात मोडतो आणि जर समजा आपण ज्याही कुठल्या वर्गात मोडत असू तर आपण उत्तम लोकांच्या वर्गामध्ये कसं आपण राहू शकू यासाठी नेहमी प्रयत्न करावा. मी पण नक्की यावर प्रयत्न करते आहे आणि माझे कार्यकाल चालू आहे. आणि या सुंदर विषयासाठी खूप खूप धन्यवाद संजय सर. धन्यवाद.